माझं नाव कलीम सलीम पटेल. माझं मूळ गाव देऊळगाव बाजार, तालुका सिल्लोड. मी ह्या गावाचा रहिवासी आहे.
मग तुम्ही इथं आज
पाटील प्राथमिकदृष्ट्या झपाटलेला कोणतंही काम अंग झटकून करतो, करायचं म्हणून करत नाही, करायचंच म्हणून करतो आणि झालंच पाहिजे ह्या दिशेने आणि ह्या तऱ्हेने त्यांची काम करण्याची पद्धत आहे आणि ह्याच पद्धतीला पाहून आम्ही त्यांच्या सोबतीला आहोत, राहूत. मराठा समाजाच्या आणि मंगेश साबळे पाटील यांच्या खासदारकीला आमचा परिपूर्ण पाठिंबा आहे. मुस्लिम समाज म्हणून आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून सावलीप्रमाणे त्यांच्या सोबतीला होतो, राहूत. आज मी या ठिकाणी जालना शहरामध्ये मंगेश साबळे पाटील यांचा खासदारकीचा नॉमिनेशन फॉर्म भरण्यासाठी समर्थन म्हणून आम्ही मुस्लिम समाजाचे काही प्रतिनिधित्व म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना समर्थन म्हणून समर्थन करण्यासाठी आलेलो आहोत. आणि या ठिकाणी आम्ही याचा पण केलेला आहे का जोपर्यंत मनोज मंगेश साबळे पाटील यांचा प्रचारासाठी मी गावोगाव, गल्ली गल्ली, घर घर, दरवाजा दरवाजा फिरील, माझ्या पायात बूट आणि चप्पल मी घालणार नाही. मुस्लिम समाज म्हणून मी परिपूर्ण पाठिंबा या ठिकाणी त्यांना देण्याचा मी निश्चय केलेला आहे.
बरं, आपण पाहतो की
आवाहन खूप मोठं आहे, आवाहन खूप मोठं आहे, परंतु ह्या वेळेस ते आवाहन रुईच्या गाळ्याप्रमाणे उडून जाणार आहेत. साहेब दानवे यांनी या 25 वर्षामध्ये कोणत्याही गावात, कोणत्याही शिवारात, कोणत्याही शहरात जा आणि कुणालाही विचारा, त्यांनी कोणाची खैर खबरच घेतलेली नाही आहे का बाबा तू जिवंत जगतोय, तू कोणत्या पोझिशनमध्ये आहे, तुझं काय कंडिशन आहे, तुला काय बिमारी आहेत का, तुझ्यावर काही संकट आलीत. सर्वात मोठं जागतिक दर्जाचं जे संकट आलं होतं कोविड-19 कोरोना व्हायरस, त्या कोरोना व्हायरसमध्ये हा रावसाहेब दानवे घराच्या भिंतीत, घरामध्ये चार दिवारीला चिपकून बसलेला होता. तो कुठं होता हे तर त्यांनी त्याचा चेहरा दाव.
रावसाहेब पाटील इथं विकासाचा धडाका लावला होता, खूप विकास केलेला असं त्यांचं म्हणणं आहे.
काय विकास केलाय मला सांगा ना तुम्ही. त्यांच्या जवखेडा गावामधून एक डांबरेल रस्ता आणला, सिमेंट रस्ता म्हणून जालन्याचा विकास झाला का? आज शिक्षण व्यवस्था जालन्याची कोलमडली आहे. पत्र्याचे कॉलेज या जालना जिल्ह्यात आज आहे. या जालना जिल्ह्यामध्ये आरोग्य व्यवस्था नाही. एखाद्या बाईचं ऑपरेशन डिलिव्हरी करायचं सीझर डायरेक्ट प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये करतात, 2-2, 3-3 लाख रुपये घेतात. पोरांना प्यायला शुद्ध पाणी नाही, 15-15 दिवसाला पाणी यायला लागले. कधीही लाईट जाते, कधीही लाईट येते. काय विकास केलाय दादांनी?
तुमचा प्रचार कसा असणार आहे?
प्रचार माझा जनता करणार आहे. जनतेपर्यंत मी चिन्ह पोहोचवण्याचं काम करणार आहे. जनता हा बदल घडवून आणणार आहे. माझ्याकडे प्रचार प्रसार करायला सुद्धा संपत्ती नाही. सोशल मीडियाच्या माध्यमातून, तरुण पोरांच्या मित्रांच्या माध्यमातून मी प्रचार प्रसार करणार आहे.
तुमचं चिन्ह कोणतं असणार आहे? कुठलं चिन्ह मागितलं तुम्ही?
चिन्ह या ठिकाणी आम्ही नमूद केलेलं आहे. आता कुठलं मिळतं हे निवडणूक आयोगाकडनं आम्हाला कळेल. सन्माननीय चिन्ह या ठिकाणी आम्ही डायमंड मागितलंय, एक गन्ना किसान आहे, एक शिट्टी आहे, बरीच चिन्ह आहे.
नेमकं तुम्हाला
जालने का खासदार कैसा हो? मंगेश साबळे जैसा हो. जालने का खासदार कैसा हो? मंगेश साबळे जैसा हो.
सरपंच मंगेश साबळे यांनी म्हटल्याप्रमाणे एकट्याने येऊन अगदी साध्या पद्धतीने कुणालाही खर्चाचा बोजा न टाकता उमेदवारी अर्ज जालना येथे भरला आहे आणि त्यांना जनतेचा सपोर्ट फुल मिळत आहे. तसेच सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्या पाठीशी त्यांनी केलेल्या कामामुळे उभे आहेत. 25 वर्षाचा तरुण 25 वर्षाचा बुरुज सहज ढासळू शकतो असे वातावरण सध्या मतदारसंघामध्ये आहे. जालना मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष केंद्रित करणारा मंगेश साबळे सरपंच ते खासदार असा प्रवास सहजरित्या करू शकतील असा जनतेचा सपोर्ट त्यांना मिळत आहे. सकारात्मक PC news channel, Jalna. धन्यवाद.